ठाणे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचाराकरिता आता शेवटचा एक दिवस उरल्याने नवी मुंबईत मुख्यमंत्र्यांपासून सर्वच जण प्रचारामध्ये व्यस्त आहेत. तर दुसरीकडे आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील माथाडी नेते व माथाडी कामगारांपर्यंत सर्व आपल्या आवडीच्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी प्रचारात उतरले आहेत. माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी आज मुंबई apmcतील कांदा बटाटा मार्केटमध्ये महायुतीचे उमेदवार नरेश म्हसके यांच्या प्रचारार्थ बैठक घेतली. मात्र या बैठकीत मोठ्या संख्येने माथाडी कामगार गैरहजर राहिल्याचे दिसून आले. या बैठकीत फक्त मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. दुसरीकडे महाविकास आघाडीचे राजन विचारे यांच्या प्रचाराला मात्र मोठ्या संख्येने माथाडी कामगार व व्यापाऱ्यांचा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब अशी की मागील चार वर्षांपासून मार्केटमध्ये मूलभूत सुविधा नसल्याने मार्केट सध्या खड्ड्यात गेले आहे. मार्केटमध्ये संचालक मंडळच अस्तित्वात नसल्याने बाजार समितीचा पूर्णपणे विकास रखडलेला आहे. तसेच विविध प्रकारच्या घोटाळ्यांसंदर्भात व्यापारी व कामगारांना नाहक पोलीस चौकशीला सामोरे जावे लागत आहे. या सर्व प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी व्यापारी व माथाडी कामगार यांनी महायुती सोडून महाविकास आघाडीच्या नेत्याला पाठिंबा देण्याचे निश्चित केल्याचे दिसून येत आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
राजन विचारे हवेत. राजन विचारसारखा माणूस चांगला आहे, दोन वेळा निवडून आलेले आहे, त्यांचं काम बी चांगलं आहे सर्व ठिकाणी. आणि नरेश म्हस्के ही नवीन व्यक्ती आहे, पण त्यांना व्यक्तीला जास्त कोण ओळखत नाही आहे. तसे राजन विचारे दहा वर्ष लोक ओळखतात. आमचे माथाडी कामगार सर्व त्यांच्यावरती प्रेम आहे, आम्ही त्यांच्यावरती शिक्का मारणार.
आम्ही सगळे राजन विचारे पाच ही तिसरी टर्म आहे, त्यांनाही त्या आले पाहिजे आणि मार्केटच्या सगळ्या सोयीसुविधा काय असतील, कामाचा मेन कामाचा बोज आहे. मार्केटमध्ये काम आलं तर कामगार जगणार, नाही आले तर व्यापार सगळा बाहेर गेलेला आहे.
जरी माही जरी राजन विचारे आले तर इथं मार्केटमध्ये लक्ष ठेवले पाहिजे, कामगार जगावला पाहिजे. कामगार राहिला तर इथं navimumbai मध्ये उद्योगधंदा टिकेल.
अ, राजन विचारेंना एवढीच विनंती आहे की का जरी ते पुढच्या टर्मला येतील निवडून, पण त्यांनी कामगारांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि व्यापार उद्योग हा अ, navimumbai टिकला पाहिजे याची त्यांनी काळजी घ्यावी.
विचारे साहब, इनका विचार ऐसा है कि तमाम लोगों को उस पर प्यार है और ये सच्चा सिपाही, सर्व धर्म समभाव को लेके चलने वाला, इसमें जात पात भेदभाव कुछ नहीं। ये चौदह में भी थे, उन्नीस में भी थे और इसमें भी इंशाअल्लाह बहुत अपार वोट से आ रहे हैं।
नहीं, राजन विचारे साहब आवे हमारे बिजनेस के बारे में और ये एग्रीकल्चर की पॉलिसी में कुछ सुधारा करे, लोगों को, व्यापारियों को। हमारी कांदा बटाटा मार्केट ही नहीं, फ्रूट मार्केट, वेजिटेबल, मसाला मार्केट, जो मार्केट है अनाज सबके व्यापारियों को साथ में लेके कुछ चर्चा विषय अच्छे से करके वो कोई निकाल करे और व्यापार का विकास।
आमच्या चांगल्या दृष्टी सर्वांना की हे तुम्ही सरकार जावं ही माझी मनातून इच्छा आहे. म्हणून मी आज या महाराष्ट्र संघटनेने माझं संपूर्ण करत आहे आणि बहुसंख्य मतांनी निवडून असं आम्हाला वाटलं तरी आपण ते ते सोडून शकतील असं मला तरी वाटतंय, कारण की यांना आम्ही भरपूर प्रश्न महायुतीला सांगितलेले, पण कुठल्याही प्रकार सोडले नाही, तर मागे फिरलेले आहे. म्हणून आम्ही सर्व सपोर्ट आम्ही महाविकास आघाडीला देत आहे, राजन साहेबांना देत आहे.